नमस्कार मित्रांनो, माझे नाव शंकर घुगे, TECHGURU SHANKAR या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या मतदान कार्ड विषयाच्या 3 व्हिडिओच्या सिरीजमधील शेवटचा व्हिडिओ e-epic card म्हणजेच ई-मतदान कार्ड कसे डाउनलोड करायचे हा व्हिडिओ आज बघणार आहोत. मित्रांनो, e-epic card म्हणजेच ई-मतदान कार्ड डाउनलोड करण्यासाठी आपल्या मतदान कार्डाला मोबाईल नंबर लिंक असणे अतिशय गरजेचे आहे व घर बसल्या आपल्या मतदान कार्डाला मोबाईल नंबर फॉर्म नंबर 8 भरून कसा लिंक करायचा हा व्हिडिओ या व्हिडिओ सिरीजमधील 2 नंबरचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, घर बसल्या फॉर्म नंबर 8 भरण्यासाठी NVSP म्हणजेच नॅशनल वोटर सर्व्हिस पोर्टलवर रजिस्ट्रेशन म्हणजेच लॉग इन ID असणे अतिशय आवश्यक आहे. हे रजिस्ट्रेशन NVSP पोर्टलवर कसे करायचे हा देखील व्हिडिओ मित्रांनो आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. मित्रांनो, त्या व्हिडिओची लिंक कोणत्या NVSP पोर्टलवर रजिस्ट्रेशन कसे करायचे आणि फॉर्म नंबर 8च्या माध्यमातून आपल्या मतदान कार्डाला मोबाईल नंबर कसा लिंक करायचा म्हणजेच फॉर्म नंबर 8 कसा भरायचा या दोन्ही व्हिडिओच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. चला तर मग आजचा व्हिडिओ आपला ई मतदान कार्ड म्हणजेच e-epic card कसे डाउनलोड करायचे या व्हिडिओला करूया सुरुवात. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपल्या मोबाईलमधील गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन झाल्यावर ब्राउझरच्या सर्च बारमध्ये NVSP असे टाईप करा, म्हणजेच नॅशनल वोटर सर्व्हिस पोर्टल, आणि गो या बटनावर क्लिक करा. त्यानंतर अशा प्रकारचे पेज ओपन होईल. या पेजमधील पहिलीच वेबसाईट https://voters.eci.gov.in या साईटवर क्लिक करा. या साईटवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज ओपन होईल. या पेजवरील बघा, वरच्या बाजूला उजव्या साईडला लॉग इन एक नाव आहे आणि खाली ई पिक डाउनलोड हा सुद्धा बॉक्स आहे. दोन्हीवर जर क्लिक केलं तर आपल्याला लॉग इनसाठीच पेज उपलब्ध होणार आहे. आपण ई पिक डाउनलोडवर क्लिक करू. बघा, लॉग इनचंच पेज ओपन झालेलं आहे. आता आपल्याला इथे लॉग इन युजर नेम आणि ID टाकून रिक्वेस्ट OTP या बटनवर क्लिक करायचं आहे. तर इथे मोबाईल नंबर टाकून घ्या, तुम्ही जो रजिस्टर केलेला आहे तो NVSP portal registration करते वेळेस. त्यानंतर पासवर्ड टाकून घ्या. ओके, पासवर्ड टाकून घेतल्यानंतर कॅप्चा टाकून घ्या. त्याच्यानंतर रिक्वेस्ट OTP या बटनवर क्लिक करा. बघा, OTP गेलेला आहे. OTP इथे टाकून घ्यायचा आपल्याला.
आणि व्हेरीफाय अँड लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. बघा, सक्सेसफुली लॉग इन केलेलं आहे आपण NVSP म्हणजेच नॅशनल वोटर सर्व्हिस पोर्टलवर. आता आपल्याला काहीच करायचं नाही. ई-एपिक डाउनलोड हे जिथे नाव दिसते त्या नावावर क्लिक करून घ्या. त्यानंतर बघा, आपल्याला Download electronic copy of EPIC card, इथे आपल्याला दोन ऑप्शन सांगता येते. इपिक नंबर टाकता की फॉर्म रेफरन्स नंबर. तुम्ही 8 नंबर फॉर्म भरला असेल मोबाईल नंबर लिंक करण्यासाठी, आपल्या मतदान कार्डमध्ये दुरुस्त्या करण्यासाठी, तो रेफरन्स नंबर इथे सुद्धा टाकू शकता. तर आपण इपिक नंबर टाकू. इपिक नंबर बदलत नसतो. आपण दुरुस्ती केली मतदान कार्डामध्ये, किती वेळा केली तरी पण इपिक नंबर बदलत नसतो. इथे काय करा, इपिक नंबर टाकून घ्या. पहिले 3 अल्फाबेट असतात, त्याच्यानंतर अंक असतात, 7 अंक असतात. आणि सिलेक्ट स्टेट इथून राज्य निवडून घ्या, आपलं महाराष्ट्र, आणि सर्च या बटनवर क्लिक करा. बघा मित्रांनो, आपण ज्या व्यक्तीचा इपिक नंबर टाकला होता त्या व्यक्तीची पूर्ण माहिती इथे आलेली आहे. नाव, रिलेटिव्ह नेम, स्टेट, AC म्हणजे मतदारसंघ, मोबाईल नंबर आणि ईमेल ID जर आपण जोडला असेल तर दिसतो इथे. बघा, खाली आलेलं आहे Please authenticate using OTP verification. आपल्याला इथे सेंड OTP या ऑप्शनवर क्लिक करावं लागेल. हा OTP register नंबरवर जाईल. इथे OTP टाकून घ्यायचा मित्रांनो आणि व्हेरीफाय या बटनवर क्लिक करायचं. बघा, OTP verification done successfully, download e-EPIC. आता आपण डाउनलोड करू शकतो आपलं e-EPIC card. Download e-EPIC या नावावर क्लिक करा. ब्ल्यू अक्षरातील बघा ई पिकचा नंबर येतो आणि डाउनलोड करून घ्या. बघा, तुम्ही डाउनलोड PDF स्वरूपात डाउनलोड होते आणि डाउनलोड झाल्यावर इथे असं बघूसुद्धा शकता. बघा, इथे आलेला एपिक कार्ड. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही तुमचं ई-एपिक कार्ड म्हणजेच ई मतदान कार्ड डाउनलोड करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, कारण नवनवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.